आज शिरूर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी तसं पाहिलं तर संपूर्ण भारतामध्येच आज मतमोजणी त्या ठिकाणी चालू आहे आणि आज खरं वास्तविक आपली मतमोजणी ही रांजणगाव या ठिकाणी चालू आहे. जवळपास तेरावी फेरी त्या ठिकाणी चालू आहे आणि आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना जवळपास आता सत्तर ते ऐंशी हजाराचं लीड या तेराव्या फेरी अखेर त्या ठिकाणी झालेलं आहे. अजून <clears throat> जवळपास पंधरा ते सोळा फेऱ्या बाकी आहेत. निश्चित प्रकारे अमोल कोल्हे हे साधारणतः ती एक ते दीड लाखाच्या मतांनी मताधिक्याने त्या ठिकाणी विजय होतील, याच्यामध्ये निश्चित प्रकारे आमच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. आणि विशेष करून आज जर पाहिलं तर आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विशेष करून अमोल कोल्हे यांना जवळपास पाच ते दहा हजाराचं लीड आतापर्यंत या फेऱ्यांअखेर त्या ठिकाणी मिळालेलं आहे. तेव्हा संध्याकाळपर्यंत म्हणजे दुपारी चार वाजेपर्यंत हे सर्व निकाल त्या ठिकाणी क्लिअर होतील आणि निश्चित प्रकारे आंबेगाव तालुका देखील हा साधारणतः पंधरा ते दहा ते पंधरा ते वीस हजार हे लीड डॉक्टर अमोल कोल्हे यांना या ठिकाणी राहील. तसं पाहिलं तर जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, आतापर्यंत एक चांगल्या प्रकारचं लीड भोसरी असेल, हडपसर असेल त्यांना त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि निश्चित प्रकारे आता सांगितल्याप्रमाणे एक लाख ते दीड लाखांनी त्यांचा निश्चित प्रकारे या ठिकाणी विजय होईल असं मी या ठिकाणी आपल्याला सूचित करतो. शिवाजी महाराज की जय! महाविकास आघाडीचा
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
जय जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.